लाख बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी 10,000 रुपये महिन्याप्रमाणे आज रोजगार निर्माण करून दिला. हे लाडक्या भावांसाठी सुद्धा केलं. बांधवांनो, आज जर का आपण शेतकऱ्यांसाठीची व्यवस्था पाहिली तर मला वाटतं प्रदीप दादांनी सांगितलं मग ते MSCBच्या संदर्भामध्ये, आणि इथे बसलेले अनेक 90% लोक असे आहेत की ज्या आम्ही शेतकऱ्यांनी ज्या दिवसापासून विजेचं कनेक्शन घेतलं ना त्या दिवसापासून आजपर्यंत आमच्याजवळ ना डिमांड नोट आहे ना त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही कधी विजेचं बिल भरलेलं आहे. एखादी लाख करोड रुपयाचं वीज बिल या आपल्या राज्य सरकारने 100% माफ तर केलंच, पण येणाऱ्या काळामध्ये आता तुम्हाला शेतीच्या विजेच्या पंपाचं वीज बिल भरण्याची आवश्यकता राहणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था बांधवांनो या ठिकाणी केली. अनेक प्रश्न आमचे असे होते की रात्री बेरात्री आमचा हा शेतकरी बांधव शेतात जातोय, सर्पदंश होतोय, वेगवेगळ्या पद्धतीचे ऍक्सिडेंट होत आहे, आणि म्हणून आपल्याला आता सोलर पंपची व्यवस्था बांधवांनो 90% सबसिडी देऊन केली. 7.5 हॉर्सपॉवरचा जर का तुम्ही पंप घेतला तर त्याची किंमत 4,40,000 रुपये आहे. त्याला फक्त 10% अमाऊंट तुम्ही 40,000 रुपये जर का भरले तर बांधवांनो 100% पंप चालू होतोय. 40,000 रुपयात ना वीज लागते ना रात्री तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागतंय. असा सोलरचे प्लॅन सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये आता चालू झालेले आहेत. आणि म्हणून असे एक ना अनेक विषय आपल्या या राज्य सरकारने या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मी तर आज या युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानेल की मला या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये बांधवांनो हजारो करोड रुपयाची कामं मी या विकासाची या मतदारसंघामध्ये करू शकलो, याचं एकमेव कारण की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दुसऱ्यांदा तुम्ही मला निवडून दिलं आणि माझ्या नशिबाने मी दुसऱ्यांदाही सत्तेत आलो. जर कदाचित सत्तेत आलो नसतो तर हे जे काही करोडो रुपयाची विकास कामं तुमच्या समोर मांडण्याचं भाग्य मला आलं हे कदाचित येऊ शकलं नसतं. आणि म्हणून माझी बांधवांनो आपल्याला हात जोडून विनंती आहे की आता युद्ध चालू व्हायची तयारी झालेली आहे. महिन्याभरामध्ये आता कदाचित 15-20 दिवसात आचारसंहिता लागायची शक्यता आहे. मी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्याला भेटण्याचा प्रयत्न करणारच आहे, पण बांधवांनो मला आपल्याला या मेळाव्याच्या निमित्तानं, या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे की मी निश्चितपणे आपल्यापर्यंत पोहोचेल, पण हा मतदारसंघाने आजपर्यंत हॅट्रिकचा इतिहास कोणी केलेला नाही आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, मी त्या इतिहासाचा भुकेला नाही आहे, पण मला खऱ्या अर्थाने या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत व्यापाऱ्यांपासून तर शेतकऱ्यांपर्यंत, नोकरदारापासून तर आमच्या शेतमजुरापर्यंतच्या प्रत्येक वर्गाचा बांधवांनो एक वेगळ्या पद्धतीचा इतिहास आपल्याला करायचा आहे. या मतदारसंघाला एका विकासाच्या दिशेने न्यायचं आहे. या मतदारसंघाला बांधवांनो अनेक गोष्टी आपल्या डोक्यात आहेत, अनेक विकासाची कामं आपल्याला करायची आहेत. मग ते तुम्ही गिरणेवरचे जरी पूल धरले, अनेक वर्षापासून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बलून बंधारे या गिरणेवर ऐकतोय, पण बांधवांनो मी आता हा बलून बंधाऱ्यावर फुली मारलेली आहे. कारण हे बलून बंधारे माझ्या मते ते जेवल्यावर आमंत्रण खरं होतं. या बलून बंधाऱ्यांचा विषय बांधवांनो तो यशस्वी होणारा प्रोजेक्ट नव्हता. आणि म्हणून मी माननीय उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली की हा 1000-1200 करोड रुपयाच्या बलूनचा विषय आपण बाजूला ठेवा, मला फक्त 125 करोड रुपये द्या. 1200 करोडच्या बदल्यात मला फक्त 125 करोड रुपये द्या. ज्या ज्या ठिकाणी बलून बंधाऱ्याचे स्पॉट होते त्याच ठिकाणी मला फक्त कॉन्क्रीटचे पक्के बंधारे द्या, मी हे 125 करोड रुपयामध्ये करून देतो. बांधवांनो, हे बंधारे जर का आपण करू शकलो तर गिरणा पट्ट्यातला हा जो काही विषय आहे तो 100% संपणार आहे. याचं कारण असं आहे की आज जो 50-50 वर्षापासून प्रलंबित असलेला नारपारचा विषय होता, तो नारपारचा विषय आपल्या या युतीच्या सरकारने, बांधवांनो आम्ही या खानदेश पट्ट्यातल्या सगळ्या आमदारांनी, मी खऱ्या अर्थाने आभार मानेल आपले मालेगावचे आमदार आणि मंत्री आदरणीय भुसे साहेबांचे, की त्या भुसे साहेबांनी मागच्या टर्मपासून आम्हाला सोबत घेऊन हा नारपारचा खरा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, त्याच्या मागे लागून राहिले, आम्हाला सोबत घेतलं. आणि बांधवांनो आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की जे विरोधक फक्त नारपारचं गाजर घेऊन फिरत होते ना, तो आज नारपारचा विषय 100% सॉल्व्ह झाला, त्याची प्रमा झाली आणि आता टेंडर प्रोसेसला आहे, वर्क ऑर्डर झाली की कामाला सुरुवात होईल. आणि आज ज्या दिवशी हे नारपारचं काम बांधवांनो कंप्लीट होईल ना, त्या दिवशी फक्त गिरणा पट्टा सोडा, आपला खानदेशचा जेवढाही पट्टा आहे, मग ते पाचोरा भडगाव तालुक्यापासून तर थेट जळगाव जिल्ह्यापर्यंतचा 100% विषय हा सुजलाम सुफलाम होणार आहे. भडगाव तालुका आणि पाचोरा तालुक्यातले अशी काही गावं आहेत की ते आज कॅनलवर नाहीत आणि म्हणून वरखेड लोंढे बॅरेजवरून संपूर्ण पाईपलाईनची व्यवस्था बांधवांना आपण त्या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, कामाला सुरुवात झाली. थेट कसगावपासून, मला वाटतं तांदळवाडी मळगावपासून तर थेट कसगाव आपल्या घुसर्डीपर्यंतचा 100% विषय हा आता वरखेड लोंढे बॅरेजवरून संपणार आहे. असे एक ना अनेक विषय बांधवांनो या मतदारसंघातले आपण करण्याचा प्रयत्न करतोय. इरिगेशनचे जेवढे विषय, मग ते बवळा असेल, हिवरा असेल, आज्ञावती असेल की हे स्ट्रक्चर.